सोलापूर विमानतळावर अद्याप इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम तसेच नाईट लँडिंग टेकऑफ सुविधा कार्यान्वित नसल्याने प्रवासी, वैमानिक तसेच व्ही I P, V V I पींच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधत विकास मंच सदस्य विजय कुंदन जाधव यांनी दाखल केलेल्या सार्वजनिक तक्रारीवर उत्तर देताना नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने स्पष्ट केले आहे की सोलापूर विमानतळाला सध्या फक्त व्हिज्युअल फ्लाईट रूल्स अंतर्गत, म्हणजेच केवळ दिवसा ऑपरेशन्ससाठीच परवाना देण्यात आला आहे. त्यामुळे I L S व नाईट लँडिंग प्रणाली सध्या नियामकदृष्ट्या बंधनकारक नसल्याचे सांगण्यात आले. मात्र I L S बसवण्याचा प्रस्तावच एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडून अद्याप सादर करण्यात आलेला नसल्याची धक्कादायक बाब या उत्तरातून समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर एक गंभीर आणि प्रत्यक्ष अनुभव अधोरेखित करत विजय कुंदन जाधव यांनी सांगितले की मागील वर्षी पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर गोवा फ्लाय नाईन्टी वन विमानसेवेच्या उद्घाटनाप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबईहून सोलापूरकडे येणार होते. मात्र सोलापूर विमानतळावर त्यावेळी कमी दृश्यमानता असल्याने मुंबई विमानतळावर पोहोचून सुद्धा कार्यक्रमास ते उपस्थित राहू शकले नाहीत. नंतर मात्र स्टार एअरच्या सोलापूर मुंबई विमानसेवेच्या कार्यक्रमास मुख्यमंत्री उपस्थित राहिले. ही घटना I L S आणि आधुनिक लँडिंग सुविधांचा अभाव किती गंभीर परिणाम घडवू शकतो याचे उदाहरण असल्याचे नमूद केले. यावर प्रतिक्रिया देताना विजय जाधव म्हणाले, सोलापूर विमानतळावर जिथे वारंवार व्ही I P आणि शासकीय विमानांची हालचाल असते, तिथे केवळ दिवसापुरते विमानतळ चालवणे ही गंभीर निष्काळजीपणा आहे. अलीकडील विमान अपघातांच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक सुरक्षा उपाय करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. ते पुढे म्हणाले, डी जी सी एने तांत्रिक बाबींचा आधार घेत जबाबदारी ए ए आयकडे ढकलली असली तरी ए ए आयकडून प्रस्तावच न पाठवणे हे स्पष्ट प्रशासकीय अपयश आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि सोलापूर विमानतळ प्रशासनाने या गंभीरतेची तातडीने दखल घेऊन I L S व नाईट लँडिंग सुविधांबाबत त्वरित हालचाल करावी अशी ठाम मागणी सोलापूरकर नागरिकांमधून होत आहे. वेळीच निर्णय न घेतल्यास मोठा अनर्थ घडू शकतो असा इशाराही या माध्यमातून देण्यात आला. दरम्यान सोलापूर विकास मंचच्या वतीने ए ए आय विरुद्ध स्वतंत्र तक्रार तसेच केंद्र सरकारकडे उच्चस्तरीय पाठपुरावा करण्यात येणार असल्याचेही विजय जाधव यांनी स्पष्ट केले. कालसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोलापूर विमानतळावर हेलिकॉप्टरने आले असता रात्री पुण्याला बाय रोड जाऊन मुंबई गाठावी लागली. अपघात झाल्यानंतर शहाणपण येण्याऐवजी आधीच आवश्यक सुरक्षा यंत्रणा बसवणे हेच खरे जबाबदार प्रशासनाचे लक्षण आहे, असा सावधानतेचा इशारा विकास मंचने दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.